विटयात 29 मे रोजी गलाई बांधवांच्या देशव्यापी महामेळावा. राष्ट्रीय निमंत्रक सतीश साळुंखे यांची माहिती. संपूर्ण देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांना एका छताखाली आणून त्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडून ते कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी National Gold and Silver Refiners and Jewellers Association काम करत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात गलाई बांधवांची एकजुटीची ताकद केंद्र सरकारला दाखविण्यासाठी असोसिएशनच्या पुढाकारानं गलाई बांधव, व्यापारी, हॉलमार्किंग यांच्या विविध प्रश्नांवर विचारविनिमय व ते प्रश्न सोडवण्यासाठी देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांचा देशव्यापी भव्य महामेळावा 29 आणि 30 मे रोजी विट्यातील जयमातादी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला असल्याची माहिती National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनचे राष्ट्रीय निमंत्रक सतीश साळुंखे आणि अध्यक्ष गणपतराव पुदाले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी असोसिएशनचे सचिव संजय माने, संचालक महादेव सुर्वे, अशोक साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती.
आजच्या ह्या पत्रकार संमेलनात सगळ्यांना माझा नमस्कार आणि <clears throat> स्वागत. आज आम्ही हे आज कारण बोलवायचं कारण आहे की 29 आणि 30 तारखेला आपला मेळावा आहे, सेमिनार आहे आणि एक्झिबिशन आहे. तर मेन आपला जो पहिला दिवस आहे 29 तारखेला, ते भारतभर विखुरलेल्या सर्व गलाई बांधवांसाठी आहे. फक्त हे जर आम्ही ऑर्गनाईज केलेला जी संघटना आहे ती National Gold and Silver Refiners Association आहे. त्यामुळं हा सर्वांचा मेळावा म्हणायला पाहिजे, फक्त आमच्या सभासद किंवा सचिवांचा नाही. हे जे मूळ मुद्दे बरेच आहेत डिस्कशन करण्यासारखे, आपल्या ह्या मेळाव्यासाठी येणारे प्रमुख पाहुण्यांचे उल्लेख आप्पा करतीलच. फक्त सांगायचा एवढाच उद्देश आहे की आपलं महत्त्व काय आहे हे गव्हर्नमेंटला तर दाखवलंच पाहिजे आणि आपलं काम काय हे आपल्या लोकांना समजून दिलं पाहिजे. ह्याच्यासाठी हा मेळावा खरा म्हणजे इकडं विट्यात घ्यायचा ठरवला होता. तो इंडियातला पहिलाच असा मायक्रो रिफायनर्सचा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात आमचं आयोजन आहे. जय मातादी हॉलमध्ये आपल्या मंगल कार्यालयाला ठेवलेलं आहे. सर्वांनी आवर्जून ह्या कार्यक्रमाला यावे. ह्यातले बरेच आपले मुद्दे एक एक मी इथं जास्त उल्लेख करत नाहीत, पण ते तुम्हाला त्याचं मी एक लेटर तुम्हाला देतो. त्याप्रमाणे आपल्या लोकांना जे अडीअडचणी आत्तापर्यंत आलेल्या आहेत आणि ह्याच्यातून कसं आपण सुधारलं पाहिजे, सुधारायसाठी आपण काय मशिनरी आणली पाहिजे, कशासाठी आपण तिथं ह्या एक्झिबिशनला पार्टिसिपेट केलं पाहिजे, ह्याचे महत्त्वाचे जे सगळं तिथं सामग्री आणलेलं असणार, ठेवलेलं असणार, सर्व लोकांनी तिथं येऊन सहभाग आपला करावा आणि तिथं काय काय आपलं जे सेमिनारमध्ये माहिती दिलेली आहे ते सगळ्यांनी घ्यावे आणि हा मेळावा पूर्णपणे सक्सेस करायचं तुमच्या हातात आहे. एक गलाय बांधव म्हणून किंवा एक भाऊ म्हणून आपल्या गावातून आपण एवढे लांब कशासाठी गेलो आहे, ते धंदा टिकवला पाहिजे, वाढवला पाहिजे, हेच आमचा हेतू आहे. आणि सर्वांनी ह्या कार्यक्रमाला सहभाग द्यावे एवढंच माझी अपेक्षा. धन्यवाद. जय maharashtra, जय हिंद.
शासनच्या वतीनं पत्रकार, प्रिंट मीडिया असू दे, या सगळ्यांना मी संस्थेच्या वतीनं आपले आभार मानतो. कारण असं की National Gold Silver and Jewellers Association ही एकमेव संस्था अशी आहे की ती आज गव्हर्नमेंटच्या दृष्टीमध्ये आहे किंवा शासन दरबारी आपला एक मेंबर तिथं सतीश आबा आहेत. आणि का आपली या संस्थेची एक जबाबदारी कैलासवासी प्रतापदादा साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करायला सुरुवात केली. आज 17-18 वर्ष झालं काम करतो आहे. तर गलाई बांधवांच्या येणाऱ्या नवीन नवीन अडचणी आज आपण बरेचसे उल्लेख तुम्हाला पत्र दिले. आमच्या मागण्या काय आहेत आणि आमच्या अडचणी काय आहेत. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असणारा हा गलाई बांधव महाराष्ट्रीयन 95% आहे. ह्या लोकांना त्या परिसरामध्ये असणारा त्या मार्केटमध्ये आपलं महाराष्ट्रीयन लोकांचं डॉमिनेशन एवढं चालत नाही. तिथल्या लोकांच्यावर आपणाला अवलंबून राहावं लागतं आहे आणि त्यात या शासनाच्या नवीन नवीन अडीअडचणी निर्माण झालेल्या आहेत. आम्ही तुम्हाला आता पत्र देणार आहे, त्यामुळे आमच्या मागण्या काय आहेत हे आपण त्यामध्ये मांडलेलं आहे. आणि आपण आता हा मेळावा विट्यामध्ये का घेतला, तर इकडं सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातले दुष्काळी तालुके आहेत, त्या भागातले असणारे हे तालुके आणि इथली असणारी लोकसंख्या, लाखो लोकसंख्या आज 100 वर्षाहून अधिक हा व्यवसायामध्ये आहे. आणि आता त्याला नवीन अटी चालू झाल्या. त्याला तुम्ही रजिस्ट्रेशन करा किंवा बाकीच्या ठिकाणी म्हणजे लघुउद्योगाच्या ठिकाणी जावा किंवा उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी बाहेर जावा, तर हे गलाई बांधवाला शक्य नाही. त्यांना त्या त्या मार्केटमध्ये जिथं सोन्याचे व्यापार होतो आहे तिथंच हा व्यवसाय करावा लागतो आहे. तर आपण जाचक अटी घातल्या आणि मोठ्या मोठ्या रिफायनरीला आपण जे आदेश दिले की बाबा तुम्ही मोठ्या सिटीमध्ये रिफायनरी काढा किंवा ज्वेलर्सवाल्यांनी तिथं जाऊन सोनं बदला जिल्ह्याला किंवा मोठ्या ठिकाणी, जर तिथं जाऊन जर आपण सोनं बदलायचं म्हटलं त्या व्यापाऱ्याला शक्य नाही. आणि गलाई बांधवांना काय करायचं? तुम्ही त्यामध्ये HOD code आणला आणि प्युअर सोन्यावर HOD मारलं पाहिजे, मग तुम्ही गलाई बांधवांना दिलं पाहिजे. HOD code हा सामान्य गलाई बांधवाला कसा करता येणार की बाबा तुम्ही 10 ग्राम सोनं जर असेल, 100 ग्राम असेल, त्याचे 10 तुकडे करून विकावं लागतात. मग 10 पीसनं HOD कसं करणार? आणि हे सेंटर नसणार जिल्हा हेडक्वार्टरला, त्या गलाई बांधवांना तिथे जाऊन सोनं प्युअर करून आणणे आणि पुन्हा HOD करून देणे हे शक्यच नाही. हे आपण सरकारच्या दृष्टीस आणून दिलं. आपले मेंबर सतीश आबा साळुंके यांनी हे शक्य नाही आमच्या लोकांना असं सांगितलं. त्यावेळेला थोडंसं आपणाला 100 ग्रामपर्यंत तुम्ही चालतंय करा असं सांगितलं. पण आज देशाची परिस्थिती जर बघितली तर आज मोठे मोठे भांडवलदार म्हणजे रिफायनरवाले जे असतील, तुमच्या केरळचे असतील किंवा मोठ्या संस्था असतील, आज 100, 150, 200 किलो ते प्युअर करतात. एवढी कॅपॅसिटी सामान्य गला बांधवाची नाही.
तो 100-200 ग्राम करणारा माणूस, त्या त्या मार्केटात राहून करणारा माणूस, तो जगणार कसा? आणि हे जे व्यापारी आहेत, आपले मराठी व्यापारी असतील किंवा कुठले असू देत, त्यांना हे सगळं जाऊन आपण रेकॉर्ड करून HOD करून आणून देणं मार्केटात शक्य आहे का? मग आमचा गलाई बांधव, आपला मराठी माणूस, आपला ज्वेलर आता व्यवसायामध्ये उतरलेला गलाई बांधव, ह्या लोकांच्या असणाऱ्या अडचणी किती, तो माणूस टिकणार कसा? आज परिस्थिती निर्माण झाली की आपण गावाकडे येण्याशिवाय पर्याय नाही. बरं, गावाकडे येऊन करणार काय? आज विचार करा, विट्यासारख्या ठिकाणी 150 ज्वेलर झाल्या किंवा पलूसारख्या ठिकाणी 65 झाल्या, कुंडरला 60 झाल्या, अशा जर लाखो हे सगळे गलाई बांधव आहेत. आपला व्यवसाय तिथं कमी झाल्यामुळे गावी आले, आपली प्रॉपर्टी विकायची आणि गावी यायचं, तिथं तर एवढं मार्केट पाहिजे. मग राहिलेले लोक आपण भारतभर आहेत, आपले गलाई बांधव मराठी लोक, यांचं रक्षण करणं या संस्थेची गरज आहे. म्हणून हा मेळावा हब विटा आहे म्हणून आपण हा मेळावा इथं बोलवला. आणि ह्या मेळाव्यासाठी केंद्रमंत्री यायला पाहिजेत म्हणून आपण प्रमुख पाहुणे म्हणून प्रल्हाद जोशी साहेबांना बोलवलं की बाबा आमच्या अडचणी काय आहेत तुम्हाला कळायला पाहिजे. तसेच आपल्या महाराष्ट्राचे मंत्री उदय सामंत यांना बोलवलं, बाबा आमचं काय म्हणणं आहे ते तुमच्या शाखेकडं आहे, तुम्ही त्याचं निवारण केलं पाहिजे. अशा दृष्टीनं आम्ही ते दोन मंत्री असतील, पुन्हा आपले महाराष्ट्रातील मंत्री काय असतील की बाबा <clears throat> Shambhuraj Desai असतील कॅबिनेट मंत्री, विजयकुमार गोरे असतील, विशाल पाटील आपले खासदार असतील, माजी खासदार संजय काका पाटील असतील, किंवा तिथं विश्वजित कदम साहेब आपले आहेत, त्यांची ताकद दिल्लीमध्ये फार मोठी आहे, ते सुद्धा सगळ्याचे संबंध ठेवून असतात, त्यामुळे ते मोठा प्रयत्न आपल्या भागासाठी करतील. असे बरेच सुहास बाबर असतील किंवा याच्या पाठीमागं कैलासवासी अनिल भाऊंनी सुद्धा प्रयत्न केला. आमदार सदाभाऊ पाटील ज्यावेळा आमदार होते त्यावेळी तुम्ही गलाईबांधवाचा मोठा आवाज तिथं उठवला. आणि आज ही शहरं जी तयार झालीत, विटा असू द्या, विटा परिसर असू द्या, ही गलाई बांधवांच्या ताकदीमुळे तयार झालेली आहेत. आणि आपल्या ह्या दुष्काळी तालुक्यातल्या आमदारांना आपल्या लोकांची माहिती आहे की बाबा गलाई बांधव कसा आणि कुठं काम करतोय किंवा तिथं आपण गेलो आपणाला रिस्पेक्ट कसा असतो आणि आपण इथं काय केलं पाहिजे. तर ह्या सगळ्या आमदारांना आपले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज देशमुख आपण हे केलं. सुधीर गाडगीळ हे तर ज्वेलर्सचे त्यांचे ज्वेलर्स आहेत, त्यांना हे सगळ्यांचे रोहित पाटील असतील किंवा एखादं नाव माझ्याकडं राहून जाईल की फतेहसिंग रांकांना सुद्धा आपण बोलवलं आहे आता, का तर ते महाराष्ट्राचे प्रमुख आहेत आता या ज्वेलरी व्यवसायाचे. वैभवदादा इथं स्थानिक आहेत, बाकीचे एखादं नाव माझ्याकडं राहिलं असेल, श्रीनिवास पाटीलसुद्धा आपण येणार आहे, शंभूराज देसाईसुद्धा आपण घेतलं आहे नाव त्यांचं, संजय काकांचं झालं आहे. तर अशा पद्धतीने हे आमदार आपण सगळे का बोलवले, खासदार आपण बोलवले, याला कारण एकच आहे की ह्या व्यवसायाची काय कळ आहे हे आपल्या खासदारांना माहीत आहे. सातारा जिल्ह्यातल्या माहीत आहे, इकडे सोलापूर जिल्ह्यातल्या माहीत आहे ना, विट्याचा तर प्रश्न आहे सांगली जिल्ह्याचा, ह्या खासदारांनी प्रयत्न केला आहे. संजय काकांनी सुद्धा आम्हाला आता जी आपलं जे नॅशनल ज्वेलरी काउन्सिलमध्ये आमचं मेंबर घ्यायसाठी काकांनी स्वतः येऊन त्या संबंधित मंत्र्याशी गाठ घालून हा आमचा माणूस गलाई बांधवाचा घेतला पाहिजे, हा विषय ठाम मांडून तो आपला एक माणूस घेतला गेला तिथं.
National Jewellery Council of India.
त्यामुळं आज आपण बाबा इथं काहीतरी हक्काने विचारू शकतोय. आपला एक माणूस तिथं गेला, तिने आपणा डिवाईड केलं होतं बाजूला किंवा महाराष्ट्रीयन लोकांचे काय तिने अडचणी सांगून मोठ्या रिफायनरी चालू करायला डोक्यात होतं. तिथं आपण ऑब्जेक्शन घेतलं, आमची लाखो लोक आहेत ते व्यवसायात, आणि त्यांचं काय होईल, तर नाही चालणार. मग तुमचे लोक आहेत कुठं? तुम्ही सांगताय आम्ही लाखो लोक आहे, तर आहेत कुठं, असं त्यांचा एक प्रश्न आला. ह्यासाठी हा मेळावा बोलवला की बाबा आपली लाखो लोकं आहेत, निदान तिची 4-5 हजार लोकं तर गोळा झाली, त्यांच्या पाठीमागं 10 माणसं जर धरली आपण कुटुंब घरातलं, तर आपण झालो की 10 लाखाच्या वर. तर आम्हीसुद्धा डिटेल्स सगळ्यांना पाठवलेले आहेत आणि ते सगळ्यांना आपल्या परिस्थिती माहीत आहे, म्हणून हा विट्याला मेळावा घेतला आहे. पत्रकारांसुद्धा सगळ्यांना विनंती करतो की हे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. आपण जेवढ्या ताकदीनं आमच्या या संघटनेचा प्रचार कराल का, तर ह्या संघटनेत असणारे लोक तुमच्याही कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तुम्हालाही सगळे ते लोक माहीत आहेत. तर आपण माझी एक नम्र विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आपण ह्या मेळाव्याला ताकद लावा, मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोचवा. आपण सुद्धा सगळ्यांनी त्या दिवशी उपस्थित राहणार आहे. आपली सोय बैठकीची व्यवस्थित केलेली आहे बाजूला एका बाजूला, तर आपण सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला ताकद लावावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. ठीक.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.